नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. पूर्वी मी डॉक्टर श्याम मानव हे जे ज्येष्ठ समाजसेवक आणि प्रबोधनकार आहेत आजच्या काळामधले, यांच्या एका राजकीय स्टेटमेंटबद्दल एक व्हिडिओ केला होता आणि मानव सरांनी त्यावेळेला त्यांचा एका मंत्रिमंडळातल्या मित्राचा हवाला देऊन एक स्टेटमेंट केलं होतं की हे जे अवैधरित्या, असंवैधानिकरित्या जे शिंदे आणि फडणवीस यांचं सरकार आलेलं आहे, याचा कोर्टाचा निर्णय जो आहे तो पूर्ण सरकारचा कालावधी लोटल्याशिवाय लागणार नाही. म्हणजे पूर्ण वेळ हे यांचा कालावधी पूर्ण करतील. आणि या संदर्भात त्यांनी मित्राचा हवाला दिला होता. आणि आता इलेक्शनची वेळ आलेली आहे. इलेक्शन नोव्हेंबरमध्ये सुरू होत आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये नोव्हेंबरमध्ये इलेक्शन संपवावं लागेल आणि आता दिवाळीच्या आधीच त्याची इलेक्शनची आचारसंहितेची नोटीस लागेल. म्हणजे हा जो निकाल आहे की आमदार अपात्र आहेत की नाही आणि एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी जे सरकार स्थापन केलेलं आहे याला बरखास्त करायचं की नाही, हा निकाल आता इलेक्शनच्या आधी लागणं अशक्य आहे. या संदर्भात त्यांनी अजून एक पत्रकार परिषदेमध्ये खुलासा केलेला आहे आणि हा त्याच मुद्द्याला दुजोरा देणारा मुद्दा आहे. तर त्याच्याबद्दल मी मुद्दाम हा व्हिडिओ करतोय, कारण आता आपली महाराष्ट्रातल्या मतदारांची निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. तर हा व्हिडिओ ऐका आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
सांगत आलेलो आहे आणि आज नाही, जेव्हा शिंदेचं सरकार बनलं होतं, सरकार बनल्यानंतर पहिल्या एक महिन्यामध्ये मी जाहीर स्टेटमेंट केलं होतं की हे सरकार 2.5 वर्ष चालणार आहे, सगळ्या कोर्टांचे निर्णय त्यांच्या बाजूनच येणार आहे. कारण मला ते हॉर्सेस माउथ कळलं होतं. माझे एक मित्र त्यांच्या मंत्रिमंडळात होते, त्यामुळे मला कळलं होतं ते. आणि हे उघड गुपित आहे, जे जे लोक मंत्रालयात वापरतात त्या सगळ्यांना हे माहीत होतं. मग तुम्ही म्हणाल सुप्रीम कोर्ट पण ऍडजस्ट होईल का? मी हे प्रश्न विचारले होते ना, सुप्रीम कोर्ट असं कसं ऍडजस्ट होईल? पण सुप्रीम कोर्ट झालं ना ऍडजस्ट. शिंदेंना शपथ दिली राज्यपालांनी, ती अवैध आहे, घटनाबाह्य आहे. प्रतोद नेमला, घटनाबाह्य. प्रतोदाच्या आधारावर जी निवडणूक झाली आणि ज्यामध्ये अध्यक्ष ठरले ते पण घटनाबाह्य ठरतात. मग सारं सरकारच घटनाबाह्य आणि तरी सरकार 2.5 वर्ष चालू आहे. Operation 100% successful but patient died. तर जर हे सरकार असंवैधानिक आहे, इलिगल आहे, तर 2.5 वर्ष चालतं कसं? त्याला जनतेचा पैसा कशा पद्धतीनं खर्च करायचा अधिकार येतो कसा?
कारण वरपासून खालपर्यंत सगळ्यांचे डोझियर्स तयार आहेत. प्रशांत भूषणनी जाहीररित्या सांगितलेला, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट या सगळ्या न्यायमूर्तींचे डोझियर्स म्हणजे फाईल्स रेडी आहे. त्या फाईल्स त्यांना दाखवल्या जातात, त्यांना हवे तसे रिझल्ट येतात. त्यातले काही न्यायमूर्ती काळजी घेतात की इतिहासामध्ये आमचं नाव खराब होऊ नये, बाबा तुमचंही समाधान, निर्णय तर दिला आम्ही, हे सगळं असंवैधानिक आहे, इलिगल आहे. तो ऐतिहासिक निर्णय झाला, पण सरकार 2.5 वर्ष चालू आहे. आणि मी हे सगळ्यांना सांगत होतो, इव्हन उद्धव ठाकरेंच्या कानावरही मी घातलं होतं की तुम्ही कितीही प्रयत्न करा, रिझल्ट कधीही निवडणुकीच्या आधी येणार नाही.
निवडणुका त्यामुळेच पुढे ढकलल्या जातात.
नाही नाही, निवडणुकाचा त्याच्याशी संबंध नाही, निवडणुकाचा संबंध यांच्या सोयीशी आहे. हे जेव्हा ठरवतील तेव्हा निवडणुका होतील. पूर्वी इलेक्शन कमिशन निवडणुका ठरवायचे, आता इलेक्शन कमिशन नाही ठरवत, हेच ठरवतं. सिंपल आहे, पाहिजे त्या पद्धतीने ढकलतात पुढे, कारण त्यांना असं वाटतंय की या योजनांचा तरी आपल्याला फायदा मिळेल. म्हणजे आपलं जे सध्या आपण पाण्यात आहोत तर थोडंसं वर येऊ त्यात, आणि म्हणून ते सगळे प्रयत्न सुरू आहेत. जनतेमध्ये त्यांच्याविषयी ज्या पद्धतीची भावना आहे याची आपल्याला नीट कल्पना आहे. या लोकांविषयी आदर नाही, प्रेम नाही, जनतेच्या मनामध्ये राग आहे. यांनी स्वतःला विकलं असं जनतेला मनापासून वाटतं. आणि हे जे सुरुवातीचे 40 जे आमदार गेलेत तेही आमदार याच कारणासाठी गेलेले आहेत. त्यांच्याचपैकी एकाने मला सांगितलं की सगळ्यांचे 40ही लोकांचे कागदपत्र तयार होते. तुम्हा पत्रकारांना वाटतं 5-6 लोकांचे होते, तसं नाहीये, 40ही लोकांचे तयार होते. आणि सरळ सरळ सगळ्यांना सांगण्यात आलं की हे किंवा ते. दुसऱ्याही सरकारबाबत म्हणजे दुसऱ्याही पक्षाबाबत तसंच झालेलं. फक्त इथे डायरेक्ट पैसे दिले गेले नाहीत, इथे तुम्हाला कामं दिली जातात, विकास काम, त्यातून जे काय तुम्हाला ऍडजस्ट करायचं ते करा. असा सगळा उघड उघड मामला आहे. मराठवाड्याच्या बाहेर विदर्भावर तर काहीच परिणाम होणार.
तर मित्रांनो, स्पष्टपणे श्याम मानवजी सांगतायत आणि याला चॅलेंज कोणीही करणार नाही, लक्षात घ्या, कारण हेच सत्य आहे. जे ठाकरे गटाचे जे 40 आमदार पळून गेले, गुवाहाटीला पळून गेले, ते का पळून गेले? कारण त्यांच्या फायली रेडी होत्या आणि त्यांना सांगितलं गेलं होतं की एकतर हे किंवा ते, लक्षात घ्या. आणि त्यामुळे त्यांना जाणं भाग होतं आणि त्यांना पैसे दिले गेले ठाकरे गटाच्या आमदारांना. मात्र जे धरण गटाचे जे लोक गेले अजित पवारांसोबत, त्यांना पैसे नाही दिले गेले, त्यांच्याही फायली तयार होत्या. त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला कामं दिले जातील, तुम्ही त्याच्यातनं खा.
लक्षात घ्या. आणि म्हणून हे सगळं मॅनेज्ड होतं. आणि हे सुप्रीम कोर्ट म्हणजे आपण ज्यांना चंद्रचूड चंद्रचूड साहेब महान आहेत आणि ग्रेट आहेत आणि त्यांच्यामुळे लोकशाही वाचली आहे असं काही नाही आहे. हे सगळं आधीपासून प्लान्ड होतं. आणि एका फुटलेल्या आमदाराने देखील सांगितलं होतं की इलेक्शन येऊन जातील तरी निकाल लागणार नाही कोर्टाचा. आणि हे श्याम मानव यांच्या मित्राने देखील त्यांना सांगितलं होतं. आणि त्याच आविर्भावामध्ये फडणवीस, शिंदे हे वागलेले आहेत. आता आपण कोणत्या आविर्भावात वागायचं इलेक्शनमध्ये वोटिंग करताना, इलेक्शनमध्ये आपले उमेदवार निवडताना ते आपल्याला ठरवायचं आहे. म्हणून महत्त्वाची वेळ आहे महाराष्ट्रासाठी, कधी नव्हे एवढी महत्त्वाची वेळ आहे की आपण इलेक्शनमध्ये विचार करून निर्णय घ्यायचा आहे. कोणतेही नेते, कोणतेही कार्यकर्ते, कोणतेही पक्ष जे भाजपला जुळलेले आहेत किंवा भाजपच्या फेवरमध्ये काम करतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, जे महाविकास आघाडीचे मतं फोडायचा प्रयत्न करतील, आपल्याला त्यांच्या बाजूने मतदान करायचं नाही आहे. लक्षात घ्या, ही लोकशाही वाचवण्याची वेळ आहे. काय उपयोग आहे अशा संविधानाचा आणि लोकशाहीचा जर न्यायालयच हातात घेऊन, आमदार विकत घेऊन जर निवडून न आलेले लोक अवैधरित्या जर सत्तेत बसत असतील आणि आपल्यावर राज्य करत असतील, तर अशा वेळेला आपले पक्ष, आपल्या जातीचे पक्ष, आपल्या विचारसरणीचे पक्ष हे सगळं बाजूला ठेवायचं आणि संविधान हीच एक विचारसरणी, लोकशाही वाचवणे हाच एक गोल समोर ठेवून आपण सगळ्यांनी सरसकट RSS आणि त्यांचे हे जे गुलाम आहेत, शिंदे गटाचे पळून गेलेले खोके बहादूर आणि धरण गटाचे पळून गेलेले भ्रष्ट नेते सगळे, या सगळ्यांना हरवायचं आहे आणि यांना घरी बसवायचं, हे एकच आपल्या समोर ध्येय ठेवायचं. आणि आता लवकरच आचारसंहिता लागेल, दसरा दिवाळीच्या मध्येच ती लागेल आणि नोव्हेंबरमध्ये कुठल्याही परिस्थितीत सरकार हे बदलणार आहे. त्यामुळे आपण मतदान करताना हे सगळं विचारपूर्वक मतदान करा, एवढी मी तुम्हाला अपील करतो. पुन्हा भेटूयात एखाद्या राजकीय व्हिडिओमध्ये. थोडे दिवस मी राजकीय व्हिडिओ बंद करणार आहे आणि थोडे दिवस मला पर्सनल कामं असल्यामुळे माझे व्हिडिओज कमी होतील, परंतु आपण भेटत राहूया. Take care, bye bye.